मित्रांनो नमस्कार, मी विनोद कुलकर्णी NEWS जनसंवादमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, नेहमीप्रमाणे मी प्रत्येक वेळेस वेगळ्या विषयावर आपल्यासोबत चर्चा करत आहे. आजचा विषय आहे नागरिक व मतदार. मित्रांनो, 1947ला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपल्या देशामध्ये किंवा आपल्या राज्यामध्ये आणि देशामध्ये नागरिक घडवलाच नाही, तर प्रत्येक पक्षांनी, राजकीय पक्षांनी मतदार घडवण्याचा प्रयत्न केला. नागरिकाचे कर्तव्य त्याला सांगितले नाहीत, कर्तव्याचं पालन करायला शिकवलं नाही, शिस्त लावली नाही आणि नागरिकही बेशिस्तप्रमाणे वागण्यातच मोठेपणा समजतात. मित्रांनो, त्यासाठी नागरिक बनणं आणि कर्तव्यदक्ष नागरिक आणि कर्तव्यनिष्ठ नागरिक बनणं हे प्रत्येक नागरिकाचं म्हणजे व्यक्तीचं कर्तव्य आहे. कारण मित्रांनो, आपल्या देशामध्ये स्वच्छतेचे धडे शिकवले जातात, जाहिराती दिल्या जातात, पण प्रत्यक्ष स्वच्छता नागरिकही करत नाही आणि प्रशासनही त्याच्यावर विरोधात कारवाई करत नाही. मला सांगा मित्रांनो, सार्वजनिक ठिकाणी थुंकल्यानंतर 2000 रुपये फाईन दिला जातो, केला जातो असा कायदा आहे. तसेच सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान केल्यावर त्याला दंड आकारला जातो असाही कायदा आहे. तसेच सार्वजनिक ठिकाणी मद्यसेवन केल्यावर कारवाई केली जाते, त्यालाही दंड आकारला जातो असा कायदा आहे. परंतु हे कायदे फक्त कागदावरच आहेत. या कायद्याचा वापर का केला जात नाही, प्रशासन या कायद्याचा अवलंब का करत नाही, हे कधी नागरिकांनी विचारलं नाही आणि प्रशासक शासक तर त्याचा विचारच करत नाही. शासकांना वाटतं आम्ही फक्त कायदा बनवला म्हणजे झालं, कायद्याचं खाली अवलंबन होतंय का नाही, कारवाई होती का नाही कायद्यानुसार, हे शासक पाहत नाही आणि प्रशासनाला त्यात इंटरेस्ट नाही आहे. प्रशासनाला वाटतं आम्हाला काय पगार मिळतोय, संपलं काम. मित्रांनो, सार्वजनिक ठिकाणी थुंकल्यानंतर 2000 रुपये फाईन आहे. पण मी काय म्हणतो, नुसतं सार्वजनिक ठिकाणी 2000 थुंकल्यावर 2000 रुपये फाईन करण्याऐवजी त्याला त्याची कसून चौकशी करून त्यांनी तो गुटखा कुठून आणला, कारण आमच्या राज्यामध्ये तर गुटख्यावर बंदी आहे आणि गुटखा खाऊन प्रत्यक्ष थुंकला जातोय, मग तो गुटखा आणला कुठून? इथून जर कारवाई केली तर थुंकणाऱ्यावर तर कारवाई होईलच होईल, पण गुटखा विक्रेत्यावर, गुटखा एजंटवर, गुटखा कंपनीवर सुद्धा कारवाई केली जाईल. अशाच प्रमाणे धूम्रपानाच्या बाबतीत आहे, कुठेही सर्रासपणे कुठल्याही सार्वजनिक ठिकाणी सहजपणे धूम्रपान करतात लोक, सहजपणे गुटखा खाऊन थुंकतात लोक, सहजपणे कुठेही कचरा टाकला जातो, त्याच्यावरही कुठली कारवाई केली जात नाही. हे सगळं का तर मतदार आपल्याला मतदान करणार नाहीत ह्या हेतूने राज्यकर्ते दुर्लक्ष करतात. आणि अधिकाऱ्याला तर काय वाटतं, आपल्याला पगार मिळतो, काही करायची गरजच नाही. कारण तुम्ही सांगा मित्र हो, कुठल्या नगरपालिकेच्या हद्दीमध्ये, कुठल्या महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये की प्रत्यक्ष नगरपालिकेचा सीओ किंवा महानगरपालिकेचा आयुक्त फिरलेला कधी दिसलाय तुम्हाला? तो आपला फक्त कॅबिनमध्ये असतो आणि राज्यकर्त्यांचे लोकलच्या पुढाऱ्यांच्या पुढं पुढं करण्यातच त्याचं कार्य संपतं आणि नुसत्या फाईलवर सह्या करणार. प्रत्यक्ष तो कधीही रोडवर आलेला दिसलाय का तुम्हाला आजपर्यंत? कुठला आयुक्त तुम्ही सर्वसामान्य नागरिकांनी पाहिलाय की जनतेच्या प्रश्नासाठी तो रस्त्यावर उतरला आणि त्यांनी ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलाय? असं कधीच होत नाही. मित्रांनो, महानगरपालिकेमध्ये विविध विभागाला IAS दर्जाचे अधिकारी असतात, ते सुद्धा कुठलीही कारवाई करत नाहीत. पुण्यामध्ये PMT ला IAS दर्जाचा अधिकारी आहे, तो कधीही रोडवर कधी दिसलेला नाहीये. फक्त एकेकाळी तुकाराम मुंढे होते आणि ते प्रत्यक्ष वेळ रोडवर दिसले होते, त्यांची नंतर बदली झाली, परंतु त्यांच्या काळामध्ये थोड्याफार प्रमाणात PMT वर शिस्त आलेली होती. अशा प्रकारे प्रत्येक शहरामध्ये मुंबई म्हणा, पुणे म्हणा, नाशिक म्हणा, औरंगाबाद म्हणा, हे कुठल्याही महानगरपालिका किंवा इतर ठिकाणच्या नगरपालिका किंवा इतर प्रकारचे कार्यालय हे कुठल्याही शासकीय नियमाचं अवलंबन करत नाहीत, कायदेशीर कारवाई करत नाहीत. त्यामुळे नागरिकांनाही शिस्त लागत नाही आणि जनतेला तर म्हणजे नागरिकाला शिस्त लागत नाही, नागरिक सुद्धा स्वतःचे कर्तव्य सगळे विसरून जातो. कुठेही कचरा टाकणे, कुठेही थुंकणे, कुठेही काही करणे इत्यादी सर्व गोष्टी ह्या सामाजिक समस्या आहेत आणि सुरुवात स्वतःपासून ह्या सुरुवात केल्या पाहिजेत, तर आपला देश, आपलं राज्य, आपलं शहर, आपलं गाव, आपलं वार्ड स्वच्छ होईल किंवा आपल्या सामाजिक समस्या थोड्याफार प्रमाणात सुटण्याचा प्रयत्न होईल. नमस्ते.